नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा रमा, सीमा यांना आवाज देत असतो, परंतु कोणीही बाहेर येत नसते. तर अक्षय अ, सीमाच्या रूममध्ये सुद्धा जाऊन बघतो, पण सीमासुद्धा तेथे नसते. अक्षय विचार करतो की हे सर्वजण कुठे गेले असतील आणि तेवढ्यात सोफ्याजवळ रेवाही बसलेली असते आणि पूर्णपणे रेवाही रक्ताने माखलेली असते. हातामध्ये तिच्या सुरी असते आणि जोरजोराने ती हसू लागते. तर अक्षयला ते सर्व रेवाचे दृश्य पाहून तर खूप मोठा धक्का बसतो. रेवा मोठमोठ्याने म्हणू लागते की मी सर्वांना मारून टाकले अक्षय, आणि जोरजोराने हसत असते. तू अथर्वला आणून माझ्या आयुष्यामध्ये चांगले केले नाही, असे जेव्हा रेवा म्हणते तर अक्षय स्वप्नातून जागा होतो, कारण अक्षयचे ते स्वप्न असते. तेव्हा अक्षय जोरजोराने रमाला आवाज देत असतो. तर रमा ही रेवाच्या रूममधून खाली येत असते आणि धावतच ती अक्षयकडे येते. अक्षयला विचारते की काय हो, काय झाले, का ओरडता, तुम्हाला इतका घाम का आला, म्हणून पदराने ती अक्षयचा घाम पुसते. तेव्हा अक्षय घाबरतच म्हणतो की मला भयंकर असे स्वप्न पडले. रमा विचारते की काय स्वप्न पडले. अक्षय घाबरतच सांगू लागतो की मला स्वप्नामध्ये असे दिसले की ती रेवा सर्वांची वाट लावते, आपल्याला सर्वांना तिने उद्ध्वस्त केले आपल्या सर्वांच्या संसारात. तर रमा म्हणते की आओ काही काय बोलता तुम्ही, आणि अक्षयला पाणी पिण्यासाठी देते. काय झाले तुम्हाला असे विचारते. तर अक्षय म्हणतो की रमा, या अगोदर मला केव्हाही असे स्वप्न पडले नव्हते, त्या रेवाला आता घराच्या बाहेर काढायलाच हवे. रमा म्हणते की आओ जाईन ती आणि ते स्वप्न होते, त्याचा इतका विचार करू नका. अक्षय म्हणतो की अगं हे असे स्वप्न मला पहिल्यांदा पडले आणि का पडले असेल, हा काही संकेत तर नसेल ना. रमा म्हणते की अहो असे काही नाही, असे घडणार सुद्धा नाही, त्यामुळे तुम्ही निवांत झोपा, जे घडायचे होते ते घडून गेले. म्हणून रमा ही अक्षयला झोपी लावते आणि अंगावर टाकून प्रेमाने डोक्यावरून हातसुद्धा फिरवते. त्यानंतर आनंद आणि जान्हवी हे बाहेर फिरण्यासाठी येतात आणि अथर्वबद्दलच विचार करत असतात की नेमकं हा अक्षयचा मित्र कोण असेल. दोघे एकमेकांना विचारू लागतात की अक्षयच्या तोंडातून ह्या मित्राचे कधी नाव ऐकलेले नाही आणि आत्तापर्यंत मी त्या मित्राला कधी बघितलेलं सुद्धा नाही. जान्हवी म्हणते की अरे असेल कोणीतरी, असू सुद्धा शकते. आणि तेवढ्यात रमाकांत काका बाहेर निघलेले असतात, कारण आनंद आणि जान्हवीला त्यांचा पाठलाग करायचा असतो की नेमकं ते कुठे जातात. तेव्हा जान्हवी मुद्दा म्हणते की बेबी हे बघ, काकांनी आपली बाग किती सुंदर सजवली, किती छान फुले सुद्धा आली. तर काका पुढे येतात आणि गुड मॉर्निंग करतात आणि आलोच असे बोलून निघून जातात. तर जान्हवी म्हणते की चल आपण आता काकांचा पाठलाग करूयात. आनंद म्हणतो की मला अजिबात हे पटत नाही, चांगले नाही ते. तर जान्हवी म्हणते किती बोर आहेस रे तू, आणि प्रेमाने आनंदला म्हणते की बेबी चल ना, ते कुठे जातात ते तर बघूयात. तेव्हा आनंद म्हणतो की जानू तू दरवेळेस असेच करते म्हणून मी पागल होतो. जान्हवीचे ऐकून शेवटी ते दोघे काका कुठे जातात हे बघण्यासाठी त्यांचा पाठलाग करत त्यांच्या मागे जातात. त्यानंतर अथर्व पार्वती आजीबरोबर गप्पा करत असतो की आत्ताच्या काळातील सून असते ती जोरात ओरडते की बोट कापले म्हणून, आणि सासूही धावतच येते की विचारते काय झाले म्हणून, कारण ती सोशल मीडियावर बघत भाजी चिरत असते. तेव्हा सून म्हणते की मी हळद लावू की मलम, तेव्हा सासू म्हणते की त्या अगोदर तू एक काम कर, तू अगोदर सोशल मीडियावर स्टेटस टाक. तर पार्वती आजीला खूप हसू येते, असे स्टेटस टाक की भाजी चिरता पोटाला लागले आणि फिलिंग्स कापल्या गेल्या. तर पार्वती आजीला आणखीनच हसू येते आणि आजकालच्या मुलींचं खरंच खूप अवघड असते असे ती हसूनच अथर्वला म्हणते. आमच्या घरामध्ये सुद्धा असाच एक नमुना आहे की जान्हवी घरामध्ये काही झाले की लगेच ती सोशल मीडियावर अपलोड करत असते. तेवढ्यात शशिकांत तयार होऊन बाहेर येतो तर पार्वती आजी त्याला गुड मॉर्निंग करते आणि तू याला अथर्वला भेटला का असे विचारते. तर अथर्व लगेच उठतो आणि शशिकांतला हॅलो करतो. तेव्हा पार्वती आजी ओळख करून देते की हा अक्षयचा मित्र अथर्व. तेव्हा अथर्व म्हणतो की मी तुमच्याबद्दल बरेचसे काही ऐकले परंतु भेट मात्र झाली नव्हती. तेव्हा शशिकांत खुश होऊन म्हणतो की तुला भेटून तर मला खूप छान वाटले. अथर्व सुद्धा तेच बोलतो. तेव्हा पार्वती आजी अथर्वला म्हणते की तू आरामात बस, आता आम्ही निघतो. तेव्हा पार्वती आजी उठायला लागते तर तिच्या कमरेमध्ये थोडीशी लचक भरते. अथर्व धावतच येतो की आई आजी काय झाले? पार्वती आजी म्हणते की अरे एकदमच अशी चमक आली आणि हल्ली असे होत असते. तेव्हा अथर्व म्हणतो की बघू पाय बघू आणि आजी तुमच्या पायाला सूज वाटते. तर पार्वती आजी म्हणते की अरे या वयामध्ये होत असते असे. तेव्हा अथर्व म्हणतो की माझ्याकडे एक सोल्युशन आहे आणि पार्वती आजीला टेबलवर पाय ठेवण्यासाठी सांगतो आणि प्रेमाने तो आजीचा पाय चेपून देत असतो. तर आजी म्हणते की अरे नको, मशीन वगैरे आहे माझ्याकडे. तेव्हा अथर्व म्हणत असतो की मशीनचे वेगळे आणि हाताने पाय चेपलेले जरा वेगळेच असते. तर शशिकांत हे सर्व बघून म्हणतो की हा जरा जास्तच गोड बोलतोय, जरा लांडगा तर नाही ना हा. तेव्हा अथर्व हा आजीला म्हणत असतो की माझे पंजोबा मला सांगायचे की जो मोठ्यांचे पाय चेपतो त्याला आशीर्वाद मिळतात. मी सुद्धा अगदी तुमच्या नातवासारखा म्हणजे अक्षयसारखाच आहे, जसा तो तुम्हाला तसाच मी. आणि शशिकांतकडे बघत शशिकांतला म्हणतो की मी फार लाडीगुडी लावतो असेच तुम्हाला वाटत असेल ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की इतकं अचानक रुजू वागताना पाहिलेलं नाही, त्यामुळे जरा चकितच झालो. तेव्हा पार्वती आजी खुश होऊन म्हणते की अरे हो, अक्षय सोडून कधीही माझी सेवा इतकी कोणी केलेली नाही, अगदी शशिकांत तू सुद्धा. अथर्व उठतो आणि शशिकांत जवळ येतो. आपली अजून काकाशी फारशी ओळख झालेली नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तू अक्षयचा मित्र असल्यावर मी काय म्हणणार, आणि तरीसुद्धा मी तुला विचारतो की तुला काय आवडते. तर लगेच अथर्व म्हणतो की काका कसे आहे हा प्रश्न जरा किचकटच आहे, परंतु तरीसुद्धा मी तुम्हाला त्याचे उत्तर देतो की हल्ली मला जे काही आवडते ते इतरांना नाही आवडत. तेव्हा शशिकांत म्हणतो की बापरे, बरीच किचकट आवड दिसते. तेव्हा अथर्व सांगू लागतो माझे एक सिंपल लॉजिक आहे की जग जसे चालले तसे आपण चालायला हवे. घडी जर विस्कटली तर ते मला आवडत नाही. नीट घडीमध्ये मला जगायला आवडते. तर शशिकांतला अथर्वचे पटते आणि तो अथर्वला गुड असे म्हणतो. त्यानंतर इकडे रमाकांत काका एका झाडाखाली येऊन बसलेले असतात. तर जान्हवी आनंद त्यांचा पाठलाग करत गुपचूप त्यांच्या मागून येतात. तर आनंद म्हणतो की हे बघ जानू, मी तुला बोललो होतो की काका एका झाडाखाली बसलेले असतील. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी, तुला असे वाटत नाही का ते कुणाची तरी वाट बघतात? आनंद म्हणतो की तू काही वेडी बेडी आहेस का गं? तो कशाला कुणाची वाट बघेल? त्या बिचाऱ्याला घरामध्ये शांतता मिळत नसेल म्हणून तो इकडे येऊन बसत असेल. उगाच आपण त्याला डिस्टर्ब करायला नको. आणि तेवढ्यात काकाच्या मोबाईलवर फोन वाजतो. तर जान्हवी म्हणते ते बघ काकांचा फोन वाजतोय. काका म्हणत असतात की इकडेच आलो आणि येथेच बसलो असे म्हणत असताना काकांचे लक्ष जान्हवी आणि आनंदकडे जाते. तर जान्हवी ही आनंदला म्हणत असते की ती नक्की कुणाची तरी वाटच बघतात आणि हसून म्हणते की आभीसाठी नवीन आई तर आणणार नसेल ना? तर आनंद म्हणतो की जान्हवी, अगं तू काही वेडी आहेस का? तुझ्या डोक्यामध्ये कधी काय येईल ते सांगता येत नाही. काका असे का करतील ग? आपण जाऊयात, नको त्यांना डिस्टर्ब करायला. तर जान्हवी म्हणते की बेबी अरे थांब जरा. आणि काका लगेच फोन ठेवतात आणि मेसेजवर काहीतरी टाईप करून टाकतात. तर जान्हवी म्हणते की नेमकं हे काय करतात? आनंद म्हणतो की तो नक्की इकडे एकटाच बसण्यासाठी आला असेल, तर आपण जाऊयात, नको त्याला डिस्टर्ब करण्यासाठी. आनंद निघून जातो. तर जान्हवी म्हणते की तू सुद्धा बोरच आहे आणि काका तुम्ही सुद्धा बोर. आणि शेवटी जान्हवीला सुद्धा आनंदच्या मागे जावे लागते. त्यानंतर इकडे पार्वती आजी अथर्वला वय विचारते. तर अथर्व म्हणतो की मी अक्षयच्याच वयाचा असेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की खूप मॅचरल दिसतो. तर अथर्व म्हणतो की परिस्थितीनुसार माणसाला बदलावे लागते. तेव्हा शशिकांत म्हणतो की ते सगळं ठीक आहे, परंतु मगाशी तू ज तुझ्या आवडीबद्दल जे सांगितले ते जरा व्यवस्थित सांग. तेव्हा अथर्व म्हणतो की प्रत्येक माणसाचे डिफाईन असे रूल्स असतात. हे रूल्स जर बदलले तर प्रॉब्लेम सुरू होतात. स्त्रिया ह्या फक्त घरातील काम करायच्या, परंतु पुरुष हे बाहेर काम करून पैसे कमवायचे. परंतु आता तर जमाना खूप बदलला. आता तर स्त्रियासुद्धा काम करतात आणि पुरुषसुद्धा काम करतात. सर्वत्र असा किओस झालाय. आणि तेवढ्यात अक्षय बाहेर येतो, त्यांचे बोलणे ऐकतो. अक्षय अथर्वला विचारतो की अथर्व तू हे बोलतोस? तर अथर्व म्हणतो की नाही, जे लोक असा विचार करतात त्यांच्याबद्दल मी हे बोलतो. तर अथर्वचे ते बोलणे ऐकून शशिकांत आणि पार्वती आजी धक्क्यानेच अथर्वकडे पाहू लागतात. तर अथर्व म्हणतो की नाही, मला असे वाटते की ज्याला जे काम पडते त्याने तेच करावे, तरच आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले आणि पॉझिटिव्ह बदल होतात. स्त्रियासुद्धा मोठमोठ्या पदावर काम करून आपला हक्क मिळवतात, पैसे कमवतात. उदाहरण तर आपल्या समोरच आहे. आणि काका जी माणसं ही स्त्रियांना कमी लेखतात ते मला आवडत नाही. तर शशिकांत म्हणतो की मला सुद्धा. तर अक्षय शशिकांतकडे आश्चर्याने बघतो. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे खरंच आपले किती विचार जुळतात. तेव्हा अक्षय म्हणतो की मुळातच आपण स्त्री पुरुष असाच भेद का करतो तेच मला कळत नाही. जी कामं बायकांना जमतात ती काम पुरुषांना जर जमली नाही तर तो त्या पुरुषांचा प्रॉब्लेम आहे आणि पुरुषांनी जरा काम केले तर आपण लगेच त्याचे कौतुक करतो. जगामध्ये सर्वत्र पुरुषांचेच कौतुक असते. बायकांनी कितीही कष्ट काम केले तरी त्यांचे कोणीच कौतुक करत नाही. हा आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीचा प्रॉब्लेम आहे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तुमच्या गप्पा खूपच छान रंगल्या, आम्हाला आता निघायला हवे. म्हणून पार्वती आजी उठणार तर अथर्व धावतच आजीजवळ येतो आणि जरा सावकाश असे बोलून पार्वती आजीच्या हाताला धरतो. अक्षय विचारतो की आजी काय झाले? तर पार्वती आजी म्हणते की अरे थोडीशी सूज आहे पायावर, परंतु अथर्वने छान मॉलिश करून दिली. खरंच तुझा मित्र खूप गोड आहे रे. तेव्हा अथर्व म्हणतो की आजी तुम्ही मला तुमचा नातू म्हटलात तरी चालेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय आम्ही ऑफिसला जातो आणि तू सुद्धा लवकरात लवकर ऑफिस जॉईन करावा अशी माझी इच्छा आहे, येशील का? आणि तेवढ्यात रेवा तयार होऊन बाहेर येते. समोर अथर्व आणि सर्वांना पाहून ती तर आणखीनच घाबरते. अक्षय म्हणत असतो मी अजून याबद्दल विचार केलेला नाही, माझ्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा मी जॉईन करेल, पण आत्ता नको, त्यामुळे प्लीज तुम्ही जाऊ शकता. तर रेवाला भरपूर घाबरल्यासारखे होते आणि ती तशीच बाहेर येते. तेव्हा पार्वती आजी खुशून विचारते की अरे वा, आज तर रेवा तू इतक्या लवकर तयार. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी ऑफिस आहे ना. पार्वती आजी विचारते की काय ग, तब्येत तर बरी आहेस ना, रोज यावेळी तर तुझी धांदल उडालेली असते उशीर झाला म्हणून, आणि आज इतक्या लवकर तू चक्क तयार झालीस. तेव्हा रेवा म्हणते की हो, आजपासून जरा मी लवकरच ऑफिसमध्ये जात जाईल. तेव्हा अथर्व म्हणतो की व्हेरी गुड रेवा, माणसाला जर शिस्त असेल तर सर्व काही व्यवस्थित होते. तेव्हा पार्वती आजीला रेवा काही उत्तर न देता निघायचे कसे विचारते. तर अथर्व विचारतो की रेवा तू नेमकं काम काय करतेस? तेव्हा अक्षय म्हणतो की हे तेथे फ्लोअर मॅनेजर आहे. तेव्हा अथर्व म्हणतो की व्हेरी नाईस. तर रेवा लगेच आपले पाय जोरजोराने आदळत बाहेर निघून जाते. तेव्हा अथर्व लगेच पार्वती आजीला म्हणतो की बहुतेक तिला माझ्याशी बोलायचे नसेल. पार्वती आजी म्हणते की अरे तसे नसेल, पण जाऊन देत, आम्हाला उशीर होतो, आम्ही निघतो, संध्याकाळी निवांत भेटू, तोपर्यंत तू आराम कर. तेव्हा शशिकांत आणि पार्वती आजी बाहेर येते. तर पार्वती आजी रागाने रेवाला थांबण्यासाठी सांगते आणि त्या अथर्वने तुला बाय केले, तू तशीच निघून आली काही न बोलता. रेवा म्हणते की आई आजी मी ऐकले नाही. पार्वती आजी म्हणते की अगं त्याने तुला दोनदा बाय केले, निदान घरच्यांशी व्यवस्थित वागत नाही तर पाहुण्यांशी व्यवस्थित वागत जा. तेव्हा शशिकांत सुद्धा म्हणतो की रेवा तू जे काही वागलीस ते मला अजिबात पटलेले नाही. तेव्हा पार्वती आजी रेवाला म्हणते की तुला मी शेवटचं सांगते की तुझी ही पद्धत मला अजिबात आवडत नाही. तर रेवा म्हणते की आई आजी मी मुद्दाम नाही केले हे सर्व. शशिकांत म्हणतो की ठरून सुद्धा करू नको, तो मुलगा खूप चांगला आहे, आईचे पाय दाबत होता, हो की नाही आई? आणि हे बघ, तो अक्षयचा मित्र असून सुद्धा माझ्याशी इतका प्रेमाने वागला. तेव्हा रेवा म्हणते की सॉरी आईजी, निघायचे का? तर पार्वती आजी पुन्हा तिला म्हणते की तुला शेवटचं सांगते की हे वागणं तुझं चांगलं नाही. तेव्हा पार्वती आजीने रेवा पुढे शशिकांतच्या मनामध्ये विचार येतो की अथर्वच्या चांगल्या चेहऱ्यामागचा चेहरा मी पाहिला, हाच नक्की माझ्या बछड्याला वाघ बनू शकेल, हाच माझे काम पूर्ण करू शकतो. Welcome to really Mukadams Atharva, welcome. त्यानंतर अक्षय अथर्वला म्हणत असतो की मला असे वाटते की तुझा प्लॅन हा व्यवस्थित वर्क होतो. अथर्व म्हणतो की नाही, मला तसे वाटत नाही, कारण अजून रेवा कशी आहे हे कुणाला कळलेले नाही आणि आपल्याला ते सर्वांना दाखवावे लागेलच. तर अक्षय म्हणतो तू वेळ वाया घालू नको, तिला जर कळले तर ती सुद्धा वेगळा काहीतरी प्लॅन करेल. तेव्हा अथर्व म्हणतो की तिचा एकही प्लॅन मी सक्सेस होऊन देणार नाही, तिला मी असे प्रश्न विचारेल की नक्की ती व्यवस्थित मला उत्तर देईलच. आणि तुमची फॅमिली मला खरंच खूप आवडते, तुम्ही रेवाला या घरामध्ये राहून दिले, राहण्यासाठी घर दिले, सर्व काही दिले, तरीसुद्धा ती रेवा तुम्हाला त्रास देऊ शकते. मग मला गंमत या गोष्टीची वाटते की तुम्ही रेवाला या घरामध्ये राहूनच का दिले, साधे इतकं साधेपणा वागू नये. तर अक्षय म्हणतो की साधेपणाचा प्रश्न नाही, परंतु मला आणि घरातील इतर काही लोकांना वाटते की तिने या घरामध्ये राहू नाही, पण तिने काही जणांच्या घरातील लोकांच्या मेंदूवर काय जादू केली ते माहिती नाही, कोणी विषयच काढत नाही तिला घराबाहेर काढण्याचा. तर अथर्व म्हणतो की तुझी तर इच्छा आहे ना तिने या घराबाहेर जावे? तर अक्षय म्हणतो की हो. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो की तथास्तु, तुझी इच्छा मी पूर्ण करणार, त्यासाठी रेवाचा खरा चेहरा आपल्याला सर्वांसमोर आणायला हवा. तर अक्षय म्हणतो की या अगोदर सुद्धा असे खूप प्रयत्न केले परंतु ते फेल होतात. तेव्हा अथर्व अक्षयला रेवाला घराबाहेर कसे काढायचे त्याबद्दलचा प्लॅन सांगतो. रेवाला दारू खूप चढत असते आणि तुला तर माहितीच आहे की दारू पिल्यानंतर माणूस खरे बोलतो, त्यामुळे तुला इतकी दारू पाजायची की तिच्या तोंडातून फक्त खरं बाहेर पडेल. अक्षय म्हणतो की तू जर तिला दारू पाजली तर ती अलर्ट होणार, दारू चढल्यानंतर ती काय बोलणार याकडे तिचे लक्ष राहील. अथर्व म्हणतो की ती कसं सर्व काही खरं बोलेल, तुला तर माझी मदत करावी लागेल आणि मी करत नाही बाता, मारत नाही थापा, सत्याचा घेतलाय मी कडू घोट, म्हणून स्वप्न सुद्धा वाटतात मला मिठ्या. तेव्हा अक्षय हा खुश होऊन अथर्वला म्हणतो की तू तर खूपच छान, हे सुद्धा तूच लिहिलेस का? तर अथर्व म्हणतो की हो, आणि डोंट वरी, ती बघ कशी सर्व काही खरं बोलते, पण माझी रिक्वेस्ट आहे की तुला मला मदत करावी लागेल. तर अक्षय खुश होऊन तयार होतो. आणि हा भाग येथे भागामध्ये अथर्वने रेवाच्या कपाळावर लाल पेनने काहीतरी नाव लिहिलेले असते. तर अथर्व म्हणतो की तुला जर हे कोणी विचारले तर तू काय सांगशील? तर रेवा रडतच म्हणते की मी हे तू लिहिले असे सर्वांना सांगेल.
तेव्हा अथर्व रागाने म्हणते की चुकून सुद्धा तू हे करू नकोस, नाहीतर मी तुझा आणि अभिचा जो एकमेकांच्या मिठीतला फोटो आहे ना तो सगळ्यांना दाखवेल. रेवा मात्र खूप रडत असते. त्यानंतर अक्षय अभिला विचारत असतात की तू तर माझा जीवाचा भाऊ, जीवलग मित्र होता आणि असे काय घडले की तू माझ्यापासून इतका लांब गेला रे? तर अभि काही उत्तर देत नसतो. त्यानंतर रमा ही अथर्वला विचारत असते की आता मला खरे खरे सांग की तू येथे का आलास? तेव्हा अथर्व म्हणतो की तुमचे घर बर्बाद करण्यासाठी. तेव्हा आता ते ऐकून रमाला तर धक्काच बसतो. पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.